नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास 1 14वे प्रकरण नकाशा आणि खुणा स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. अ. मानवनिर्मित गोष्टींसाठी साधने कोठून उपलब्ध होतात? उत्तर, मानवनिर्मित गोष्टींसाठी साधने निसर्गातून उपलब्ध होतात. आ. कोणते घटक नकाशात दाखवले जात नाहीत, त्याचे कारण काय? उत्तर, 1. नकाशात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलणारे घटक दाखवले जात नाहीत. उदाहरणार्थ प्राणी, पक्षी, माणसे, रस्त्यावरून जाणारी वाहने इत्यादी घटक नकाशात दाखवले जात नाहीत. 3. एका जागेवरून दुसऱ्या जागी हलणारे घटक परिसरात विशिष्ट ठिकाणी सातत्याने आढळत नाहीत, त्यामुळे असे घटक नकाशात दाखवले जात नाहीत. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर आपल्या व्हिडिओला एक लाईक तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ई. परिसरातील घटक नकाशात दाखवताना कशाचा वापर करतात? उत्तर, परिसरातील घटक नकाशात दाखवताना दिशा, सूची, शीर्षक व प्रमाण यांचा वापर करतात. अ व ब पैकी कोणता नकाशा पूर्ण आहे? अपूर्ण नकाशात कोणत्या गोष्टी नाहीत ते नोंदवा. येथे तुम्हाला दोन नकाशे दिलेले आहेत, त्याविषयी काही माहिती विचारलेली आहे. चला तर मग उत्तर पाहूया. 1. अ व ब या नकाशापैकी अ हा नकाशा पूर्ण आहे. 2. ब या अपूर्ण नकाशात दिशा, सूची व प्रमाण या गोष्टी नाहीत. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.